जावळी तालुक्यात सध्या मुसळधार पाऊस सुरू असून महू धरणातून सातशे क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. कुडाळ नदीला पूर आला असून कुडाळ नदीच्या लगतच्या गावांना धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नदीकाठच्या गावांना व ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आखाडे तालुका जावळी येथील पन्नास वर्षापूर्वीचे असणारे शंभू महादेवाचे मंदिर देखील पुराच्या पाण्यात वाहून गेले असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. त्यामुळे गेल्या दहा वर्षातला हा सगळ्यात मोठा पाऊस असल्याचे देखील ग्रामस्थ सांगतात. विक्रमी पावसाची नोंद जावळी तालुक्यात झाली असून गेल्या चार दिवस मुसळधार पाऊस जावळी तालुक्यात पडत आहे.
नमस्कार, मी जुबेर शेख. गेले आठ दिवसापासून महाबळेश्वर पाचगणीसह जावळी तालुक्यात पावसाचा प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं बहुतांश ह्या भागातील जेवढी बी धरणं आहेत, धरणाची पाणी पातळी वाढून ओव्हरफ्लो देखील झालेले आहेत. आणि त्याच अनुषंगाने बहु हातगेघर धरण जे आहे जावळी तालुक्यातील, त्या धरणाची पाणी पातळी वाढलेली आहे का नाही, मोठ्या प्रमाणात पाणीचा विसर्ग कुडाळी नदीला सोडल्यामुळे आपण पाहू शकता कुडाळी नदीने महापुराचे स्वरूप धारण केलेले आहे. आपण पाहू शकता एक्सक्लुसिव्ह हे दृश्य. आणि नदीलगतचे राहणारे जे नागरिक आहेत, नदीलगत राहणाऱ्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देखील दिलेला आहे.